ब्रह्मलीन प्रातस्मरणीय सद्गुरू कोंडाजी बाबा डेरे यांच्या कृपा आशीर्वादाने परमपूजनीय, परमश्रद्धेय, परम आदरणीय शांतिब्रह्म श्री गुरु मारुती बाबा कुरेकर यांच्या कृपा आशीर्वादाने संपूर्ण, ऐका ऐका ऐका, संपूर्ण पारगाववासीय तुम्हा सर्व पुरुष भाविकांच्या, सर्व भक्तिमती माता भगिनींच्या, पारगाव गावातील सर्व युवा शक्ती म्हणजे सगळ्या तरुण मित्रांच्या, पारगाव गावातील स्थानिक आमच्या सर्व भजनी मंडळाच्या, सप्ताहाचं नियोजन करणारी जी समिती, त्या समितीतले जे कार्यकर्ते, या सर्व कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या अनमोल सहकार्यातून आपल्या पारगावच्या भूमीमध्ये अभूतपूर्व अभूतपूर्व अशा प्रकारचा सुवर्ण महोत्सवी 50वा अखंड हरिनाम सप्ताह काल भैरवनाथाच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने, अवतार उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होतो आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. याचा कीर्ती सुगंध पारगावमध्ये ही जी पंढरी निर्माण झाली, हा जो उत्सव झाला, याचा कीर्ती सुगंध सबंध महाराष्ट्रभर पसरलेला आहे. सगळ्या महाराष्ट्रात दरवळत. आणि तरी पण तुम्हाला एक सांगतो, मोबाईलच्या माध्यमातून बाहेरच्या लोकांना मिळणारी माहिती वेगळी आणि प्रत्यक्ष जागेवर स्पॉटवर येऊन अनुभव घेतलेली माहिती. आता मी आतापर्यंत मोबाईलमध्ये पाहतो, राजांची परवा दुसऱ्या दिवशी राजांची बाईट आली, त्याच्यावर राजांनी सांगितलं जयवंत महाराजांचं कीर्तन कसं आहे, आजरेकर महाराजांचं कीर्तन कसं आहे, प्रमोद महाराजांचं कीर्तन कसं आहे, आणि खूप आनंद. पण आज इथं आम्ही येऊन जेव्हा प्रत्यक्ष बघतो तर तुम्हाला खरंच सांगतो, मी अगदी भावनावश, मी खूप कीर्तनं केले पारगावमध्ये, इतके कीर्तनं केले, इतके कीर्तनं केले, इतके कीर्तनं केले का त्यांना ऐकायचा कटाळा आला, मला सांगायचा कटाळा आला. इतके कीर्तन जवळपास 20 वर्ष, अखंड 20 वर्ष जागर आणि काल्याचं कीर्तन केले आपण या मंदिरात. अखंड 20 वर्ष न खंड करता. आमचे मधु महाराज, परळीकर खुशाल बाबा आहे, मृदुंगाचार्य परळीकर, हे सगळे आम्हाला गायबान वाजवायला ना आम्ही कीर्तनाला.
पण आल्यापासून मी खरंच असा भावनावश झालो. समाज तुमचं तोंड माझ्याकडे असल्यामुळं तुम्हाला मागं काय पाहता येणार नाही, पण जेवढा काय किती बाय कितीचा काय जो मंडप असेल हा सगळा मंडप चारही कोपरे स्त्री पुरुष भाविकांनी तुडुंब भरलेला आहे, तुडुंब भरलेला आहे. आणि मंडपामध्ये जेवढी माणसं बसले तेवढेच माणसं बाहेर सुद्धा बसून उभे राहून कीर्तन ऐकतायत. म्हणजे मला असं वाटतं का हे कीर्तन मी जुन्नर तालुक्यातल्या पारगावमध्ये करीत नसून हे कीर्तन मी पंढरपुरातच करतो की काय, अशा प्रकारचा भाव माझ्या अंतःकरणात निर्माण होतो. याचा अर्थ असा आहे की खरोखर तुम्ही श्रद्धेने, अतीव श्रद्धेने, अतिशय कष्टाने, अतिशय मेहनतीने आपल्या घामाचे पैसे खर्च करून खरोखर तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी पारगावमध्ये पंढरी अवतीर्ण केली. मी माझं बोलणं तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण मी तुम्हाला सांगतो ऐका, कीर्तन आटोपलं का गाडी काढा, पंढरपूरला जा, गाडी पार्किंग करा, नामदेव पायरीपासून मंदिरात जा, तर तुम्हाला तिथं पंढरपूरला सुद्धा पांडुरंगाच्या गाभाऱ्यात तुम्हाला असाच बोर्ड वाचायला मिळेल का देव पारगाव मुक्कामी गेलेले आहेत, असाच बोर्ड वाचावा लागेल, तिथं दर्शन मिळेल. आणि तुम्हाला एक खरं सांगतो, काय स्वर्गाच्या आनंदाला लाजवील एवढा मोठा आनंद जर पारगावच्या भूमीत निर्माण असेल तर मला सांगा, एवढा स्वर्गीय आनंद सोडून पांडुरंग तरी पंढरपूरमध्ये या करील काय बोलू, काय करील सांग, त्याला करणार का तिथं? रंग भरे कीर्तनात प्रेमी हरिदास नाचत ते ते असे देव उभा. आणि म्हणून जेवढे परिश्रम 2 वर्षापासून नियोजन चाललं, मला परवाच्या दिवशी आता ते आज येणार होते, आले तरी, पण माझे एक मित्र आहे निघोजचे, तुम्हाला माहिती असेल, ते पण मोठे पारमार्थिक आहे आमचे हरिभक्तीपरायण आमचे काय हा सोमनाथ भाऊ वरखडे, तर ते माझ्याकडे आले होते 4 दिवसापूर्वी वावेला, दोघं पती पत्नी आले. त्यांनी मला सांगितलं, अण्णा, ते अण्णा म्हणतात मला, ते म्हणे अण्णा मी 2 कीर्तनांना गेलो, म्हटले छोट्या कदम माऊलीच्या अजून एका 2 कीर्तनांना गेलो तर ती लाइटिंग, पार्किंग, भोजन व्यवस्था, कीर्तन मंडप हे पाहिलं ना तर आम्हाला दोघा नवरा बायकोला असं वाटलं आपण खऱ्या स्वर्गात आलो की काय, खऱ्या स्वर्गात, म्हणजे पारगावमध्येच स्वर्ग निर्माण केला. आणि हे उगीच तोंडपुंजेपणा नाही, आमच्या सोमनाथ भाऊनी माझ्याकडे व्यक्त केलेली ती भावना आहे, आत्ता परवा व्यक्त केली. हा खूप आनंदाची गोष्ट आहे. 2 वर्षापासून चाललेलं नियोजन आहे आणि तुम्ही शिवाजीराजे, संभाजी शिव, आणि काय काय हा ते काय ते हा हा आमचे आमचे प्रकाश, आमच्या प्रकाश शेठचं जास्त राहतो. काय त्या प्रकाश शेठचं म्हणणं असं आहे, सप्ताह कोणत्या गावाने करू द्या, काल्याचं कीर्तन गिरी महाराज ठेवा. ते जांबूतला पण असंच झालं. जांबूतकरांना ते म्हणे पाकिट पाहिजे तर मी देतो, पण कालागिरी महाराजांचं काय आमच्या कीर्तनावर त्यांचं प्रेम आहे इतकाच भाग, खूप अतीव प्रेम. अति प्रकाश शेठ, संभाष शेठ, राजे, इथं सर्वांचे नावं घेऊन काय, पण सगळी अत्यंत प्रेमाची मंडळी, सर्व मंडळीच्या अथक परिश्रमातून हा कार्यक्रम या ठिकाणी निर्विघ्नपणे पूर्णत्वाकडे आलेला आहे. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे काल्याच्या कीर्तनाने आपण या उत्सवाची सांगता या ठिकाणी संपन्न करत आहोत. खूप आनंदाची गोष्ट आहे. आपली परळीकर मंडळी, आदरणीय श्री हरिभक्तीपरायण आमचे मधुकर महाराज सुवर्णकार, आदरणीय हरिभक्तीपरायण मृदुंगाचार्य कुशाल महाराज, इतर परळीची सगळी मंडळी. विशेष आनंदाची गोष्ट अशी का आपल्या पुणे जिल्ह्याचा वारकरी संप्रदायाचा हिरा आहे की नाही, वारकरी रत्न परमपूजनीय श्रद्धेय आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे आबासाहेब गोडसे आबा, आबा या ठिकाणी लाभले, ही पण मोठी आनंदाची गोष्ट आहे. आता इतर सर्वांचे नावं मला माहीत नसल्यामुळं मी क्षमा मागतो, नाव घेणं अशक्य आहे, पण सगळीच अत्यंत प्रेमाची इतर गायक वादक मंडळी, सगळे मृदुंगाचार्य आणि आमचे कैलास महाराज. कैलास महाराज सुद्धा आमचे खूप वर्षापासून, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 37-38 वर्षापासून उल्हासनगर नंबर 2 कापशेबुवा बिर्ला मंदिर आणि आमच्या कल्याणच्या उल्हासनगरच्या परिसरात त्या तेव्हा गाड्या नव्हत्या, ST आणि लोकल, त्या काळातले एक नंबरचे मुंबईतले पकवाज वादक म्हणजे आमचे कैलास महाराज सुद्धा. त्यांनी सुद्धा मी मगाशी नावं घेतले ना, हे डोंगरा एवढे माणसं होते, मारुतीराव बागडे, तुळशीरामबुवा दीक्षित, फाशाबुवा, त्यांच्या भजनात कैलासबुवा साथ करायचे. कैलासबुवा मुंबईत पण असे कैलास महाराज, इतर आपल्या पंचक्रोशीतील सगळे महाराज मंडळी, आदरणीय श्री हरिभक्तीपरायणचे पांडुरंगजी, बरोबर हा पांडुरंगजी पवार साहेब, त्याच्यानंतर खास करून या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले घारगावचे तुमच्या सगळ्यांचेच परिचयाचे, पण आमचे एक पारगावमुळेच त्यांचं माझं मित्रत्व झालं, आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण दिलीप शेठ, ते पारगावून या ठिकाणी आले. इथून ते फुलं न्यायचे. दिलीप शेठ आता त्यांचं.